मी आता सिन्नरमध्ये चक्रधर स्वामी 14 चौकाच्या वाड्यामध्ये मंदिरात दर्शनाला आलो आहे. या मंदिरामध्ये भक्तांना लीळा चरित्र श्री चक्रधर स्वामींनी सांगितली आहे. हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. दंडवत दंडवत श्री चक्रधर स्वामी महाराज की जय. दंडवत. ह्या पाषाणी दरवाजा नमस्कारी आहे. ह्या दरवाजात उभे राहून श्री चक्रधर स्वामींनी भक्तांना लीळा सांगितली आहे.
सिन्नर.
सर्व भक्तांना खोपडीवरून
देवा भट्टा आई समिती स्थान.
श्री चक्रधर स्वामींनी भक्तांना
भट्टा आईबाईसा भेटी स्थान.
सर्व भक्तजन खोपडीवरून सिन्नरला आले. मग दादोरोज व भट्टोबास पाने सुपारी पूजाद्रव्ये यांचा चक्रधर स्वामींना भक्तांना विडा वाहिला. सर्व चक्रधर स्वामींनी दंडवत घातले. ही महादाबाईसाची व उमाबाईदाची पहिली भेट झाली. ह्या मंदिरात श्री चक्रधर स्वामी 10.5 महिने राहिले. येथे दिवाळी केली. भक्तांनी भिक्षा मागून आणून चक्रधर स्वामी आणि भक्त भोजनतळावर जेवण करण्यासाठी जायचे. पट्टी शाळेत भक्तांना घेऊन आंघोळीला घेऊन जायचे भक्तजनांना. हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवित आहे की याच सिन्नर मंदिरा 14 चौकाच्या मंदिरामध्ये सिन्नरमध्ये श्री चक्रधर स्वामींनी अशा प्रकारची लीळा केली आहे. ही भक्त ही तुम्हाला व्हिडिओ रूपातून मी तुम्हाला मंदिरातून तुम्हाला ही दाखवित आहे. तर चक्रधर स्वामींबरोबर जे भक्त आलेले होते त्यांनी देवाला बाजारात जाऊन पाणी व हे आणले आणि नंतर देवाची पूजा केली आणि भक्तजनांनी देवाला चक्रधर स्वामींना दंडवत घातले आणि ते नंतर आणि ते नंतर दंडवत घातल्यानंतर पट्टी शाळेत जाऊन ते सगळे भक्तजनांनी भिक्षा मागून आणली का ते भक्तजन चक्रधर स्वामी ते सगळं भोजन तळावर जेवणासाठी जाऊन ते भोजन करायचे.
दंडवत
तुम्ही पण या मंदिरात कधी या मंदिरात
बघा, हे प्रदक्षिणा स्थान ही
या मंदिरात तुम्ही पण या मंदिरात तुम्ही दर्शनासाठी चांगली ही देवानी लीळा इथं केलेली आहे. तुम्ही पण देवासाठी मंदिरात येऊन तुम्ही पाहू शकता. चांगलं मंदिर आहे सिन्नरमध्ये 14 चौकाच्या वाड्यात. या मंदिरात येऊन खूप प्रसन्न वाटतं आणि या मंदिरात देवानी 10.5 महिने राहून हे मंदिर तर काही आपले दुःख शांती चांगली आपल्याला जीवनामध्ये आपल्याला शांती मिळते.
लघु परिचय स्थान.
सगळे दुःख आपण विसरून जातो. तर आपलं जीवन या मंदिरात आल्यानंतर एकदम प्रसन्न होते.
लघु परिचय स्थान. बालकृष्ण भगवान.
तर मित्रांनो, दंडवत मित्रांनो, तुम्ही जर आपल्या व्हिडिओ जर नवीन जर असाल तर आपल्या चॅनलला.
दंडवत चक्रधर स्वामी महाराज दंडवत.